नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंग्रजीची वाक्यरचना मोठी कशी बनवली जाते ह्याच विषयी आपण शिकणार आहोत. बघा, सगळ्यांचे काळ पाठ आहेत, सगळ्यांचे हेल्पिंग वर्ब्स पाठ आहेत. मग आपल्या वाक्यरचना मोठ्या का बनवता येत नाहीत आपल्याला? लांबलचक इंग्रजीमध्ये वाक्यरचना का नाही बनवता येत? ह्याच्यावर कधी विचार केलाय का? नाही केला. बघा, त्यासाठी तुमचे काही गोष्टींमधले कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजेत, तेव्हाच ते तुम्हाला मोठ्या मोठ्या वाक्यरचना बनवता येतील आणि तुमचे इंग्रजीचे काही टर्म्स किंवा कन्सेप्ट असतील ते क्लिअर होऊन जातील. बघा, माझं टायटल काय आहे? इंग्रजीची वाक्यरचना मोठी कशी बनवणार. सिंपल आहे. सगळ्यांना टेन्स पार्ट आहेत, सगळ्यांना हेल्पिंग वर्ब्स पार्ट आहेत, त्यांचा ऍक्टिव्हचा पार्ट आहे, पॅसिव्हचा पार्ट आहे, मग मोठे का नाही? बघा, आपलं कुठं चुकतं. बघा, रिलेटिव्ह प्रोनाऊन. रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच काय की संबंध दर्शक सर्वनाम. काय? संबंध दर्शक. हे संबंधदर्शक सर्वनाम काय करतात की दोन वाक्यांना जोडतात. बघा, तुमची जे दोन वाक्यरचना असतील टेन्सच्याच, मग त्याला जोडणार कसं? मग हे संबंधदर्शक सर्वनाम जोडतात. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. This is the only book. बघा, बघा, this is the only book, ती एक वाक्यरचना झाली. त्याच्यानंतर आहे I haven't read. बघा, this is the only book, हे एकमेव पुस्तक आहे, मी वाचलेलं नाही आहे. काय? I haven't read. बघा, आता ही जी वाक्यरचना ही प्रेझेंट मधली आहे, ही पण प्रेझेंट मधली आहे, पण ह्याच्यामध्ये काय की तुमचा अंशतः भूतकाळ आहे. मग आपली गडबड का होते? आपण जेव्हा मराठीमध्ये विचार करतो काय की हे एकमेव पुस्तक आहे जे की मी वाचलेलं नाही आहे. मग आता जे की ह्याच्यासाठी जे, ज्याला, जे, जो, जी, ज्यावर, ज्या, हे जे शब्द आहेत मग ह्यांना काय वापरणार? मग त्यांच्यासाठी बघा इंग्रजीमध्ये तुम्हाला काय वापरायचंय? विच. बघा, विच हे कोणासाठी वापरलं जातं? लक्षात घ्या, निर्जीव वस्तूंसाठी. काय? निर्जीव वस्तू किंवा निर्जीव थिंग्ससाठी. म्हणजे बघा, आता इथं तुम्हाला क्लिअर करून देतो तुमचा concept. This is the only book which. आता ह्या दोन्ही वाक्यांमध्ये मी काय करतो? Which add करतो. बघा, this is the only book which I haven't read. म्हणजे आता इथं विचचा अर्थ काय झालेला आहे? बघा, विचचा अर्थ बघा, जो, जे, ज्या, नंतर जी, नंतर बघा काय मिळालं त्याच्यामध्ये ज्या, ज्यावर, असा पण त्याचा अर्थ होतो किंवा ज्यामध्ये. बघा हे जे शब्द आहेत खूप महत्वाचे शब्द आहेत, ह्याच्यामुळे आपण काय करतो की इंग्रजी बोलण्याचं लिहिण्याचं आपण सोडूनच देतो, राईट. मग त्याच्यामुळे काय होतं की आपण दोन चार लोकांना विचारतो, अरे हे काय कसं आहे, आपल्याला उत्तर भेटलं तर ठीक, समाधानकारक, नाही भेटलं तर आपण त्याच्याकडे वळत नाही किंवा आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही. बघा, this is the only book which I haven't read, म्हणजे हे एकमेव पुस्तक आहे की जे मी वाचलेलं नाही आहे. आलं लक्षात? मग आज आपल्याला काय करायचं, विच हे तुमचं प्रश्नार्थक सर्वनाम नव्हे, हे प्रश्नार्थक सर्वनाम नाही, हे WH word मधलं नाही, हे तुमचं काय आहे, हे तुमचं आहे काय, रिलेटिव्ह प्रोनाउन, म्हणजे दोन वाक्यांना जोडतं. बघा आता याच्या आपण काही वाक्यरचना बघू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा हु आणि विच मध्ये फरक आहे. हूचा उपयोग साधारणपणे फक्त माणसांच्या बाबतीत करतो. बघा ह्याच्या आधीच्या एका सेशनमध्ये मी हूच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. हु कायसाठी वापरलं जातं, व्यक्तीच्या संदर्भात, पण तिथं हु हे काय आहे, रिलेटिव्ह प्रोनाउन, प्रश्नार्थक सर्वनाम नाही. त्याचा पण अर्थ सेम होतो, जो, जी, जे, ज्या, ओके. आणि विचचा पण सेम होतो अर्थ, पण विच हे कोणासाठी वापरलं जातं, निर्जीव वस्तू, कधी कधी प्राण्यांसाठी पण वापरलं जातं. आणि हु हे कोणासाठी वापरलं जातं, फक्त व्यक्तीच्या संदर्भात. बघा आता काही वाक्यरचना घेऊ, मग तुमच्या लक्षात याचा वापर येऊन जाईल. बघा पहिली ही वाक्यरचना काय, जो रस्ता यशाकडे जातो तो खूप बलिदानांनी भरलेला असतो. बघा जो रस्ता यशाकडे जातो तो बलिदानांनी भरलेला असतो. बघा the road which leads success is full of sacrifice, is sacrifice. बघा हे विच कायसाठी वापरलेले, रोड. बघा the road which leads to success is full of sacrifice, म्हणजेच की जो रस्ता यशाकडे जातो तो खूप बलिदानांनी भरलेला असतो. त्याच्यानंतर आहे बघा, जी कार मी काल विकली तिचा आज अपघात झाला. जी कार मी काल विकली तिचा आज अपघात झाला. वाक्यरचना बघा, the car which I sold yesterday had an accident today. Had an काय टुडे. म्हणजे बघा, इथं विच हे कशा संदर्भात वापरले? The car. म्हणजे the car which I sold yesterday had an accident today. म्हणजे मी जी काल गाडी विकली तिचा आज ऍक्सिडेंट झाला. जी कार मी काल विकली तिचा आज काय ऍक्सिडेंट झाला. सॉरी. बघा, ह्या अशा वाक्यरचना तुम्हाला बनवता आल्या पाहिजेत. खूप सोप्या आहेत. यासाठी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस करावं लागेल, मग तुम्हाला येऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, सॉरी, मी एक कार पाहिली जी ताशी 300 किलोमीटर वेगाने धावू शकते. बघा, जी 300 किलोमीटर वेगाने धावू शकते म्हणजे बघा, I saw a car which can run 300 kilometers per hour. Okay, बघा, इथं विच हे कायसाठी वापरलेले? ह्या कारसाठी. म्हणजे I saw a car which can run 300 kilometers per hour. म्हणजे मी एक कार पाहिली जी तासी काय 300 किलोमीटर वेगाने धावू शकते. बघा, इथं विच कायसाठी वापरलेले? अ कारसाठी. आलं लक्षात? आता तुम्ही पुढची वाक्यरचना बघा, खूप सोपे आहेत, फक्त थोडंसं तुम्हाला सराव करायचा आहे. बघा पुढची वाक्यरचना, ज्या घरात आम्ही सध्या राहत आहोत ते खूप लहान आहे. बघा, मी तुम्हाला इथं सांगितलं होतं जो, जी, ज्या. बघा यातली जी वाक्यरचना, ज्या घरात आम्ही सध्या राहत आहोत ते खूप लहान आहे, म्हणजेच the house. बघा, इथं तुम्हाला काय करायचं, विचच्या ऐवजी in, in which we are living at present is small. काय is very, खूप लहान, काय स्मॉल. म्हणजे इन the house. बघा, आपण कुठं राहतो? घरात. मग त्यासाठी इथं काय वापरलं आपण? In which. ह्याचा अर्थ काय होतो की ज्यात, सॉरी, ज्या घरात, म्हणजे ज्या घरात आम्ही सध्या राहतो ते खूप छोटा आहे किंवा लहान आहे. आता त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. हे एकच तत्व आहे ज्यावर मी विश्वास ठेवतो. हे एकच तत्व आहे ज्यावर मी विश्वास ठेवतो. बघा, this is the only principle, this is the Principle in which I believe. Okay, म्हणजे हे एकच तत्व आहे ज्यावर मी विश्वास ठेवतो. आता बघा, हे प्रिन्सिपल म्हणजे काय? तत्व. जे तुमचे शाळेतले प्रिन्सिपल असतात त्यांची स्पेलिंग मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बघा, इथं अर्थ काय झालाय? हे एकच तत्व आहे, ह्याच्यामध्ये विचचा अर्थ काय झालाय? ज्यावर. काय? ज्यावर. बघा, मी आधीच तुम्हाला लिहून दिलं होतं. बघा, हे छोटे छोटे कन्सेप्ट आहेत, हे आपले क्लिअर झाले पाहिजे. तुम्हाला टेन्स सगळे माहिती आहेत, फक्त काय करा, तुम्हाला ह्यांना जोडायचंय कशाने? विच आणि हू. आज तर मी विचचं सांगतो, ह्या आधीच्या सेशनमध्ये हूच सांगितलं. बघा, हे तुम्हाला जोडता आलं की ओके, तुमच्या इंग्रजीच्या वाक्यरचना मोठ्या, किती मोठ्या बनवा. ओके, बघा आता ह्याच्यानंतरची बघू शेवटची वाक्यरचना. खूप सोपा कन्सेप्ट आहे, फक्त ह्याला थोडासा सराव करावा लागणार आहे. नाही सराव केला तर तुम्ही विसरून जाणार. हा एक विषय आहे ज्यात मला जास्त रस नाही. बघा, ज्यात हा एक विषय आहे ज्यात मला जास्त रस नाही म्हणजे बघा, this is a subject in which I am not much interested. I am not interested. बघा, this is a subject in which I am not interested. बघा, तुम्हाला सांगायचं तात्पर्य, this is a subject हे तुम्हाला माहिती आहे, I am not much interested हेही माहिती आहे, फक्त जोडले कशाने आपण? In which. This is a subject in which I am not much interested म्हणजेच काय, हा एक विषय आहे ज्यात मला जास्त रस नाही किंवा म्हणजे इंटरेस्टेड नाही. बघा, खूप सोपा कन्सेप्ट आहे. मी 4, 5, 6 वाक्यरचना घेतलेले आहेत, सराव करा, ह्याच्यापेक्षा जास्त वाक्यरचना बनवा. तुमच्याकडे कुठलं माध्यम नसेल तर प्लीज तुम्हाला इथं स्क्रीनवर तुम्हाला माझं इंस्टाग्रामची ID भेटेल, त्याच्यावरून तुम्ही मला मेसेज करू शकता. ओके, किंवा यूट्यूबवरनं पण तुम्ही मला कमेंट करू शकता, काय डाऊट असतील तर. या वाक्यरचना बनवून यांचा वाक्यरचना पण बनवा, कमेंट थ्रू मला पाठवा. ओके, आणि काय डाऊट असेल पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये काळांचा क्रम कसा लावायचा, आता ही जी वाक्यरचना आहे ह्या वाक्यरचनांमध्ये काळांचा क्रम कसा लावायचा, पहिल्यांदा वाक्य जर आपण सिंपल प्रेझेंट टेन्स घेतलं तर नंतर कुठलं घ्यायचं हेच आपण शिकणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.